नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या shraddhas channel मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बदाम मिल्कशेक. अगदी मार्केटमध्ये मिळतो किंवा आईस्क्रीम पार्लरमध्ये आपण जाऊन खातो तसाच मिल्कशेक आपण घरी बनवणार आहोत, अगदी कमी साहित्यामध्ये. तर तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे बघा, आवडलाच तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आहात, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंतही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही माझे चॅनलवरचे कुठलेच व्हिडिओ स्किप करणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी मी इथे तीस बदाम रात्रभर भिजू घातलेल्या होत्या आणि तुम्ही वीस ते पंचवीस घेऊ शकता. मी इथे थोडं जास्त घेतलेले आहेत, मला थोडं गार्निशिंगसाठी सुद्धा हवं होतं. आणि अशा पद्धतीने त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता, पण मी सहसा बदामाचे साल काढत नाही, कारण त्यामध्ये फायबर खूप जास्त असतं, तर त्यामुळे मी ते तसेच सालासहित खाते किंवा त्याचं काही बनवते. तर काही मी चार पाच गार्निशिंगसाठी काढून ठेवल्या बदाम आणि बाकी सगळ्या बारीक करून घ्यायच्या आहे आपल्याला. तर आपण बारीक पाणी टाकूनसुद्धा करू शकतो किंवा मग दूध जे आहे दूध टाकून आपल्याला याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ह्या ज्या मी गार्निशिंगसाठी केल्या होत्या तर याला आपण काप करून घेऊया. लांब काप करू शकता किंवा चौकोनीसुद्धा काप करू शकता, तुम्हाला जसं तुम्हाला सोयीस्कर पडेल तशा पद्धतीने तुम्ही काप करून घेऊ शकता. आणि सहसा बदामाचे साल न काढताच खायला हवे, लहान मुलांना तरी तसेच द्यायला पाहिजे, कारण यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं आणि हे फायबर शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे सहसा काय करायचं आहे ना, आपल्याला सालासहितच खायचं आहे, कच्चे असो किंवा भिजत घातलेले असो, आणि दुधामध्ये भिजत घालून मुलांना द्यायचे, चा चांगलं असतं शरीरासाठी. आता आपण मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही वापरू शकता, म्हणजे गाईचं असो किंवा म्हशीचं असो किंवा मार्केटमधलं पॅकेटचं असो. मी इथे पॅकेटचं दूध घेत आहे, साधारणतः मी एक लिटर दूध घेत आहे, म्हणजे मी पॅनमध्ये एक लिटर दूध काढून घेत आहे आणि त्यातला थोडासा दुधाचा वापर आपण इतर काही गोष्टीसाठी करूया. तर तुम्ही जर तुमच्याकडे उकळीचं दूध असेल घरी लावलेलं, तुम्ही त्याच्यापासून सुद्धा मार्केटसारखंच मिल्कशेक बनवू शकता. तर यातलं मी एक थोडं पळीभर दूध काढून घेत आहे आणि ते जे आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची होती भिजलेल्या बदामाची त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर याच्यामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे. आता छान बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं अगदी चोपडी पेस्ट करून घ्यायची, अगदी कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या वगैरे नसो आणि असल्यास तरी काही हरकत नाही. छान जेव्हा आपण मिल्कशेक पितो किंवा खातो तेव्हा छान दाताखाली येतात तर छानच लागतं. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही अगदी बारीक पेस्ट केली तरीही चालेल. आता यातलंच थोडंसं दूध आणखी आपण घेऊ. कस्टर्ड पावडर घेतलेला आहे मी इथे दीड चमचा आणि त्याच्यामध्ये थोडं दूध टाकून स्लरी बनवून घ्यायची आहे. अगदी गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि दूध मी अजूनही खूप गरम केलेलं नाही आहे, त्यामुळे रूम टेम्परेचरचंच दूध आहे, फक्त पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तेव्हा ते दुधा याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही जर गरम दूध टाकाल तर लगेच त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे काय करायचं आपल्याला रूम टेम्परेचरचंच दूध करून घ्यायचं आहे. आणि मी व्हॅनिलाचं घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही घेऊ शकता, पण सहसा व्हॅनिला खूप छान लागतो फ्लेवर. तर दूध मी इथे तापवायला घेतलेलं आहे, काही काड्या टाकून घेतलेल्या आहेत केसरच्या, विलायचीची पूड टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि साईड साईडला जी मलाई तयार होते ती आपल्याला काढून घ्यायची आहे पळीच्या साहाय्याने. बिलकुल म्हणजे जसं आपण बासुंदी घोटतो तसंच चमचा नेहमी ढवळत राहायचं आहे, अजिबात लागू द्यायचं नाही आपल्याला कुठेच दूध. आणि थोडंसं जाड पातेलं घ्यायचं म्हणजे दूध आपलं लागणार नाही. आणि तुम्ही बघू शकता जी लेवल आहे दुधाची ती थोडी कमी झालेली आहे, म्हणजे अर्धा एक इंच कमी झाली आहे. अशामध्ये मी एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे. कुठलाच मिल्कशेक खूप जास्त गोड नसतो, त्यामुळे जर तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या स्टेजला आपल्याला जी बदाम आपण पेस्ट करून घेतलेली होती ती सगळीच्या सगळी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आता याचा कलर आलेला आहे. केसरमुळे छान कलर येतो आणि जर तुम्हाला कलर थोडा पाहिजे असेल तर तुम्ही मार्केटमध्ये मिळतो तो फूड कलर टाकू शकता. जे मी काप करून घेतले होते बदामचे ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, थोडे गार्निशिंगसाठी ठेवून दिलेले आहेत. आणि याला आपल्याला खूप जास्त आटवायचं नाही आहे दुधाला, जसं बासुंदीला आटवतो आपण तसं आपल्याला आटवायचं नाही आहे. साधारणतः आठ ते दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला दूध तापून थोडं त्याची लेवल कमी करून घ्यायची आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, जे आपण कस्टर्ड पावडरची स्लरी तयार केली होती ती एकदा ढवळून घ्यायची आहे. म्हणजे कस्टर्ड पावडर खालीच थोडं बसतं, त्यामुळे चमच्याने हे करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर एका हाताने पळी फिरवत राहायची दुधामध्ये आणि दुसऱ्या हाताने हळूहळू कस्टर्ड पावडर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरच हे शिजून घ्यायचं आहे, म्हणजे कस्टर्ड पावडरची जी कच्ची टेस्ट असते ती निघून जाईल. आणि खूप जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर ते खूपच घट्ट होऊन जाईल, कारण आपल्याला याला थंड करायला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तर अशा स्टेजला तीन ते चार मिनटं होऊ द्यायचं दुधाला आणि त्याच्यानंतर गॅस ऑफ करायचा, कारण मिल्कशेक हे थंडगार असतं आणि जेव्हा हे आपण फ्रीजमध्ये थंड करायला ठेवतो ते आणखीनच घट्ट येतं, म्हणजे तुम्ही ते पिऊ शकणार नाही, तुम्हाला अक्षरशः चमच्याने खावं लागेल.
तर याची काळजी घ्यायची. आणि चमच्याला तुम्ही बघू शकता लागलेला आहे छान कस्टर्ड पावडर, म्हणजे आपलं जे milk shake आहे तो आता बनवून तयार आहे. अगदी पातळ पण नाही झाला, घट्ट पण नाही झाला आहे. काढून घेतलेलं आहे मी एका पातेल्यामध्ये. आता हे पातेला झाकण बंद करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे साधारणतः आठ ते दहा तासासाठी किंवा रात्रभरासाठी. रात्रभरासाठी ठेवलं तरीही चालेल, छान अगदी थंडगार milk shake प्यायला मिळेल आपल्याला. आता मी इथे रात्रभरासाठी milk shake ठेवला, यातला थोडाफार आम्ही टेस्ट करूनसुद्धा बघितला, राहिलं नाही गेलं. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं घट्ट आणि जे बदामचे काप आपण टाकले होते ते सुद्धा छान याच्यामध्ये दिसत आहेत. तर आता आपण सर्विंग करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे काचेचे ग्लास घेतलेले आहेत आणि आता हे काचेचे ग्लास मी छान भरून घेते आहे. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो थंडगार प्यायची इच्छा होते, तर घरच्या घरी कमी साहित्यामध्ये म्हणजे तुम्ही एक लिटर दुधामध्ये पाच ते सहा व्यक्तींचे होऊ शकते ग्लास, अगदी आरामात सहा व्यक्ती milk shake पिऊ शकतात. सर्विंग झालेलं आहे आणि मी इथे थोडं न बदाम कापून घेतलेले आहेत. तर बदाम शेक म्हटल्यानंतर बदामचा भरपूर वापर व्हायलाच हवा. आणि बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करायला विसरू नका. रेसिपी नक्की घरी ट्राय करा, सगळेजण भयंकर खुश होतील की मार्केटसारखं बदाम शेक आता घरी प्यायला मिळाला आहे म्हणून. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नेहमी नेहमी सांगते पण तुम्ही बघून जाता, सबस्क्राईब करत नाही. चला भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.